लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता इकडे लग्नाची धामधूम चालू असते. कला आता नैनाला तयार करत असते आणि नैना मात्र राहुलची वाट पाहत असते. एकदा का राहुल आला की त्याच्यासोबत मी पळून जाणार. तितक्यात तिथे संगीता येते आणि किती गोड दिसते माझी परी म्हणून तिचं आता दृष्ट काढते. कला हे सगळं पाहत असते आणि म्हणते, हो ताई, अशीच ना हसत राहा, चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नकोस, तुझं आता अद्वैत चांदेकरसोबत लवकरच लग्न होईल. परत अद्वैतचं नाव काढल्यावरती नैनाचा चेहरा पडतो आणि ती राहुलची वाट पाहत असते. इकडे आता राहुल सोडून चांदेकरांच्या घरामधले सगळेच जण लग्नाच्या व्हेन्यूवर येतात आणि खूप छान डेकोरेशन बघून सगळ्यांना आनंद होतो. आपल्या तोलामुलाचं लग्नाचं डेकोरेशन केले हे पाहता सगळे चांदेकर खुश होतात आणि आता आतमध्ये एंटर करतात. रोहिणी मात्र कपटी विचार करत असते, कधी एकदा बॉम्ब फुटेल आणि कधी एकदा हे सगळं घडेल असा ती विचारच करत असते. तोपर्यंत सुकन्या म्हणते, खरंच खूप छान दिसते हं आपली नैना. यावरती कला सांगते, आणि तुम्ही कोणी काळजी करू नका, लग्न होईपर्यंत मी आतमध्येच बसून राहीन, लग्न होईपर्यंत मी अजिबात बाहेर येणार नाही, लग्न झालं कीच बाहेर येईन. सुकन्या म्हणते, खरंच ग कला, किती गुणी आहेस तू. इकडे आता अद्वैतचे पाय धुण्यासाठी आणि त्याचं औक्षण करण्यासाठी सगळ्यांची लगबग चालू असते. तोपर्यंत शेजारणी बोलत असतात, खरंच नैनाने नशीब काढलं बरं, इतक्या मोठ्या लोकांच्या सोयरीक जमले, मान पान इतकं वैभव, खरंच नशीब आहे पोरीचं. संगीता हे ऐकून खुश होते. मग संगीता, सुकन्या, दिनकर हे अद्वैतचे आता औक्षण करून त्याचे पाय धुवून जावयाचा मान देण्यासाठी येतात आणि सांगतात, जावई बापू पाय धुण्यासाठी पाय पुढे करा. यावरती अद्वैत म्हणतो, नाही हं, मोठ्यांच्या पाया पडायचं असतं पण लहानांच्या पायाला मोठ्यांनी हात नसतो लावायचा, आई तुम्ही हे करू नका. यावरती सरोज म्हणते, अरे तुला आवडत नसलं तरी ही जगराहाटी आहे, जगाची रीत आहे, तुला हे करून घ्यावं लागेल, नाही तर त्यांना वाईट वाटेल की नाही. आता मात्र संगीता आणि दिनकरने आग्रह केल्यावरती अद्वैतचा नाईलाज होतो, तो आपला पाय पुढे करतो आणि त्या दोघांना पाय धुण्यासाठी देतो. संगीता आता छानपैकी पाय वगैरे धुते. तिला आता अद्वैतच्या मोठेपणाचं, चांगुलपणाचं कौतुक वाटत असतं. मग आता पाय धुवून झाल्यावरती ती औक्षण करते, तिलक लावते आणि जावयाचा योग्य तो सन्मान करून त्याला आतमध्ये घेते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, थांबा, मी असं आत येऊ शकत नाही. सगळ्यांनाच धक्का बसतो की अद्वैतने मध्येच आत येऊ शकत नाही, हे काय आता बोललाय. तोपर्यंत इकडे आता कला नैनाला मिठी मारते आणि ताई, आत्ता आपली भेट होणार ती लग्नानंतरच, त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण लग्नानंतर भेटू, तर आत्ता मला एक गळा मिठी तर मारून घे आणि सगळं तुझ्या मनासारखं होणार.
इकडे नैना विचार करते, हो भेट तर होणार लग्न झाल्यानंतरच, पण राहुलसोबत, अद्वैतसोबत नाही. आणि ती आता राहुलच्या मेसेजची डेस्परेटली वाट पाहत असते. तितक्यात राहुलचा मेसेज येतो, सगळं रेडी आहे, मी वेळेत पोहोचणार आहे. मग नैनाचा चेहरा खुलतो. अद्वैत म्हणतो, थांबा, मी असं आत येऊ शकत नाही. तुम्ही रीतीभाती म्हणून माझे पाय धुतले असलेत तरी मला मोठ्यांचा रिस्पेक्ट म्हणून तुमचेसुद्धा पाय धुवायचे आहेत, तुम्हाला पण तो मान द्यायचा आहे. मग आता स्वतःच्या हाताने संगीताचे पाय धुतो, स्वतःच्या हाताने दिनकरचे पाय धुतो, उपरण्याने दोघांचे पाय पुसतो आणि दोघांचेही नमस्कार करतो. अद्वैतचं हे जेश्चर बघून दिनकरला खूप भरून येतं. म्हणजे खरंच आपली नैनी खूप चांगल्या घरात पडते, नुसतं श्रीमंत नाही तर मनाने सुद्धा खूप मोठा आहे. संगीता म्हणते, खरंच आज तुम्ही आमचं मन जिंकलत. सगळेजण अद्वैतचं कौतुक करतात. सरोज म्हणते, असाच आहे माझा मुलगा, आता आपण आतमध्ये जाऊया. मग सगळेजण औक्षण करून आतमध्ये येतात. इकडे आता नैना राहुलची वाट पाहत असताना संगीता तिला न्यायला येते. लग्नाचे विधी सुरू होतात. गुरुजी म्हणतात, आबा काय लग्नाच्या विधीमध्ये कमतरता असेल तर बघून घ्या. आबा म्हणतात, गुरुजी अहो आम्हाला काय विचारताय, तुम्ही गुरुजी तुमच्या पद्धतीत जे काही असेल ते करा. इकडे आता विहीणबाईंचं स्वागत होतं. त्यावेळेला संगीता सांगते, काजू पहिले विहीणबाईंना दे बरं फुलं. असं म्हटल्यावरती काही कमी जास्त व्हायला नको म्हणून चांदेकरांची उठबस आता संगीता आणि दिनकर करत असताना श्रीकांत म्हणतो, हे बघा आमची उठबस करण्याची काही गरज नाही आहे, आपण सगळ्यांनी मिळून लग्न छान पार पाडायचं आहे, त्यामुळे तुम्ही कसलीही चिंता करू नका. दिनकर म्हणतो, खरंच तुमच्यासारखे व्याही लाभले हे आमचं भाग्य. दिनकर हात जोडून त्यांचे आभार मानत असतो. अद्वैतची नजर नैनाला इकडे तिकडे शोधत असताना आता मात्र सोहम म्हणतो, अद्वैत दादा ती बघ नैना वहिनी आली. यावरती अद्वैत म्हणतो, चेष्टा करतोयस का माझी, इथे माझ्या हातात नाही आहे, नाहीतर तुला चांगला चोप दिला असता. रजनी सांगत असते, वहिनी यांनी डेकोरेशन छान केले ना, म्हणजे 4-5 दिवसाच्या अवधीमध्ये अगदी छान डेकोरेशन केले, नाव ठेवायला कुठे कुठे जागा नाही आहे. यावरती सरोज म्हणते, हो गं खरंच छान डेकोरेशन केले. रोहिणी विचार करते, खरंच डेकोरेशन तर छान केले, इतका सगळा जुगाड यांनी केलाय कुठून काही कळायलाच मार्ग नाही आहे. आबा सांगतात, गुरुजी तुमच्याप्रमाणे सगळे विधी होऊ दे, तुम्ही सगळं सागर संगीत करा. मग आता संगीता आणि सुकन्या नैनीला नेण्यासाठी आतमध्ये येतात. नैना मात्र राहुलची वाट पाहत असते. नैना सांगते, आई बाहेर सगळे आले. यावरती संगीता म्हणते, हो हो सगळे आलेत, फक्त तुझी वाट पाहत आहेत, चल बरं पटकन बाहेर. असं म्हणत नैनीला बाहेर घेऊन आता सुकन्या आणि संगीता येते. तोपर्यंत कला इकडे आतमध्येच थांबणार असते, म्हणजे लग्नाची विधी पार होईपर्यंत कला आतमध्ये राहणार असते आणि ती देवी आईचा जप करत असते. देवी आईला सांगते, तो आगाऊ चांदेकर नैनाताईच्या खूप प्रेमात आहे. नैनाताईवरती खूप प्रेम करतो. सगळं काही ठीक होऊ दे, नैनाताईला तिच्या आयुष्यामध्ये जे सुख हवे ते सगळं मिळू दे असं म्हणून आता मात्र कलादेवी आईसमोर दिवा लावते. तितक्यात तिथे काजू येते. काजू म्हणते, ताई चल तू लांबून तरी विधी बघ बरं. यावरती कला सांगते, अगं नको काजू, उगाचच तिथे गोंधळ नको. काजू ऐकायला तयार होत नाही. आत्ताच्या आत्ता चल बरं, लांबून आपण दोघी बघू, तू नाही आलीस तर मी पण नाही येणार, असं म्हणत ती कलाला आग्रह करत नेते. तोपर्यंत इकडे आता अद्वैतच्या लग्नासाठी हजेरी लावायला मल्हार कामत आलेले असतात. सोबत स्वरासुद्धा असते. मल्हार म्हणतो, बिझनेस टायकून अद्वैत चांदेकरची वेगवेगळी रूपं आम्हाला माहिती होती, पण प्रेमवीर अद्वैत चांदेकर नव्हता हं आम्हाला माहिती. कॉलेजमध्ये असताना मुलींकडे ढुंकूनही न बघणारा अद्वैत चांदेकर आज चक्क प्रेमात पडलाय. अद्वैत म्हणतो, पहिल्या प्रेमाची इतकी चर्चा असते खरंच मला माहीत नव्हतं बरं का, पण मल्हार कामत तुम्ही आलात ना, खूप छान झालं. यावरती मल्हार स्वराची ओळख करून देतो. स्वरा सांगते, ओ काका मला ना नवरीला पाहायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, अगं तुलाच काय, मला पण नवरीला पाहायचं आहे, थांब थोडा वेळ येईलच ती, असं म्हणत यांच्या गप्पा चालू असतात. इकडे आता काजू आणि कला हे दोघंजणं मल्हार कामतला पाहतात आणि म्हणतात, हे ते मल्हार कामत सिंगर ना, म्हणजे नैनाताईला भेटायला त्यांच्या लग्नाला किती मोठी मोठी माणसं आलेत ना. काजू म्हणते, आपल्याला भारी वाटलं बरं का मल्हार कामतला बघून. कला म्हणते, हो तर, हे तर मल्हार कामत आहेत. अशी आता दोघांची चर्चा चालू असते आणि तोपर्यंत नैनाची एंट्री होते. नैना खूप छान दिसत असते. स्वरा सांगते, ही नवरी, नवरी तर तुमची खूप दिसायला छान आहे. यावरती मल्हार म्हणतो, हो बाळा, हीच आहे यांची नवरी. मग सगळेजण आता विधींसाठी पुन्हा एकदा आपापल्या जागेवरती बसतात. मग अद्वैतला नैनाच्या बाजूला बसायला सांगून विधी आधीचे चालू होतात. विधी चालू झाल्यावरती अद्वैत नैनाकडे पाहतो आणि खूप सुंदर दिसतेस तू असं तिला सांगतो. नैना अद्वैतकडे पाहते आणि thank you म्हणते, पण मनातून ती राहुलची वाट पाहत असते. राहुलने डबल गेम केलेला असतो. तो नैनाला पळवणार पण असतो, पण स्वतःवरती कोणताही ब्लेम न येऊ देता नैनाला सगळ्यांच्या समोर वाईट पण ठरवणार असतो. आता मात्र अडून अडून कला आणि काजू सगळे विधी पाहत असतात. स्वरा आणि मल्हार हे विधींना बसलेले असतात समोर आणि ते सुद्धा विधी पाहत असतात. गुरुजी सांगतील त्याप्रमाणे सगळे विधी पार पडत असतात. कला सांगत असते, खरंच हा आगाऊ चांदेकर कितीही आगाव असला, कितीही चुकीचं काही करत असला तरीसुद्धा नैनाताईवरती मनापासून प्रेम करतो हे मात्र खरं. यांच्या संसाराला कुणाची नजर नको लागू दे. पण का कुणास ठाऊक सकाळपासून मला खूप अस्वस्थ वाटते. काही अघटित घडणार आहे का? काही चुकीचं घडणार आहे का? काय नक्की होणार आहे मला कळत नाही आहे. मनालाही रुखरुख रखरुख का लागून राहिले हे समजून नाही राहिले, असं म्हणत आता मात्र इकडे कला विचार करत असते आणि तिच्या मनातला संकेत खरा ठरतो. इकडे राहुलचा फोन आल्यावरती नैना अखेर पळून जाते. मग संगीता हातापाया पडून कलाला आता लग्नासाठी तयार करते. कला तयार नसते, पण ती कलाला शपथ घालते. आईची शपथ कशी मोडायची आणि शपथ मोडली तर नेहमीप्रमाणे आई तिचा ड्रामा करणार आणि मग मात्र कला तीच साडी नवरी मुलीची साडी नेसून मंडपात बसते. पण संगीताने तिला सांगितलेलं असतं की डोक्यावरचा पदर नाही काढायचा, तोंड दाखवायचं नाही, जोपर्यंत मंगळसूत्र गळ्यामध्ये पडेपर्यंत तू तोंडावरचा घुंगट नाही काढायचा. म्हणजे एक प्रकारे अद्वैत आणि बाकीच्या चांदेकरांना फसवल्यासारखं असं आता कलाला वाटतं. त्यामुळे संगीताचा हा मात्र दिलेला शब्द कला मोडणार असते. सगळे विधी पार पडतात. गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायच्या वेळेला कला बोलते थांबा थांबा म्हटल्यावरती मात्र आता सगळ्यांनाच धक्का बसतो. मग कला आपल्या तोंडावरचा घुंगट काढते. घुंगट काढल्यावरती मात्र सगळ्यांच्या समोर नवरी मुलीच्या नैनाच्या जागी कला असल्याचं सत्य येतं आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. हा कसला संकेत आहे? आता मात्र कलाच्या पायाखालची जमीन हादरते. सगळेच जण हे विधी पाहत असतात. तरीसुद्धा चांदेकरांच्या प्रतिष्ठेसाठी अद्वैत कलासोबत लग्न करणार आणि नैनीच्या ऐवजी कला अद्वैतचा संसार सुरू होणार.